नमस्कार, मी विकास मुंडे व इतर शेतकरी, कळंबवाडी. रात्रीच्या अतिमुसळधार पावसाने कळंबवाडीच्या नदीने कमीत कमी 200 मीटर पात्र सोडलेलं असून सर्व जमिनीवरची माती खरडून गेलेली आहे व जमीन खडकाला मिळालेली असून कळंबवाडीतील नदीलगतच्या शेतकऱ्यांचं अतीव नुकसान झालेलं असून यामध्ये कांदा, सोयाबीन हे पूर्णतः पिकं नष्ट झालेले आहेत. तरी आगळगाव मंडळ हे अतिवृष्टीमध्ये बसलेलं तर आहेच, परंतु ही खरडून गेलेली माती याचे पंचनामे करून शासनाने शेतकऱ्यांना भरीव वाढीव आर्थिक मदत करावी अशी आमच्या सर्वांच्या वतीनं प्रशासनास व कृषी विभाग व महसूल विभाग यांना कळकळीची नम्र विनंती आहे. धन्यवाद. रात्रीच्या अतिमुसळधार पावसानं कळंबवाडीतील दोन्ही नदींनी 100 ते 200 मीटर अंतराचे पात्र सोडलं असून नदीकाठच्या दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालेलं असून जमिनीवरची माती पूर्णतः खरडून गेलेली असून जमीन ही खडकाला मिळालेली आहे. तरी स्थानिक प्रशासन, कृषी विभाग, महसूल विभाग यांनी वस्तुस्थितीचा आढावा घेऊन तात्काळ पंचनामे करून शासनाकडे अहवाल सादर करून मौजे कळंबवाडीतील शेतकऱ्यांना भरीव आर्थिक मदत करण्यासाठी प्रस्ताव पाठवून शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळवून देण्यासाठी स्थानिक लोकप्रतिनिधी व प्रशासनाने सहकार्य करावे अशी शेतकऱ्याच्या वतीनं नम्र विनंती.